तर चला आज आपण मस्त तांदळाचे उकडीचे मोदक बघूयात, ते सुद्धा अजिबात पिठी न वापरता, उकड न काढता. हे असे सुंदर सुबक पांढरे शुभ्र मोदक बनवायला सगळ्यांनाच आवडतं, पण पिठी कुठली घ्यायची, कशी बनवायची किंवा उकड कशी काढायची हे सगळे प्रॉब्लेम्स जर तुम्ही फेस करत असाल ना, तर आजच्या या व्हिडिओमध्ये ना आपल्याला तांदळाची पिठी वापरायची ना उकड काढायची, तरीसुद्धा हे मस्त सुबक सुंदर असे तांदळाचे उकडीचे मोदक तयार होतात. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही उकडीचे मोदक करा किंवा तळणीचे मोदक करा, पहिल्यांदा सारण बनवून घ्यायचं आहे. पण सारण बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला फ्रेश नारळ फोडून घ्यायचा आहे. उगीच फ्रीजमध्ये पडलेला जर खोबरं तुम्ही वापरला तर मात्र सारणाची चव जशी हवी आहे तशी काही भेटत नाही. ताज्या नारळाची जी चव भेटते ना ती अगदी अप्रतिम लागते. आता इथे मी नारळ फोडल्यानंतर पाठीचा भाग जो आहे, काळा भाग, तो मी काढून घेतलेला आहे आणि खोबऱ्याचे असे पातळ पातळ काप करून घेतलेत. आता खिसायला बराच वेळ जातो, यासाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच हे आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी छोटा जार वापरलेला आहे आणि पल्स मोडवरती आपल्याला चालू बंद चालू बंद करत हे खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही मिक्सरमधून बारीक करून घेता त्यावेळेस अगदी पटकन खोबरं बारीक होतं आणि याचबरोबर मस्त खोवल्यासारखं हे खोबरं तयार होतं. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त खोवल्यासारखं हे खोबरं अगदी बारीक बारीक असं दिसत आहे. नेहमी मी काय करते, जेव्हा खोबरं आपण खोवून घेतो किंवा किसून घेतो किंवा असं मिक्सरमधून बारीक करून घेतो, एकदा ते व्यवस्थित मोजून घ्यायचं. कुठलीही एखादी वाटी किंवा बाऊल तुम्ही यासाठी वापरू शकता. एक वाटी जर खोबरं असेल तर त्याच्या निम्म आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर इथे बरोबर मी अर्धी वाटी भरून गूळ घेणार आहे. मोदकाच्या सारणासाठी गुळाचं प्रमाण जर तुम्ही अचूक घेतलं ना तर सारण तर परफेक्ट बनतंच, पण याचबरोबर मोदकसुद्धा अगदी पांढरे शुभ्र होतात. आणि सारण जर व्यवस्थित जमलं नाही तर कदाचित तुमच्या मोदकाला या सारणाचा रंग येऊ शकतो किंवा गूळ जर जास्त झाला तरीसुद्धा खाताना मोदकातून तो बाहेर येतो. असं होऊ नये यासाठी अगदी परफेक्ट असं आपल्याला खोबरं आणि गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. आता सगळ्यात आधी आपण खोबरं थोडंसं परतून घेऊयात. इथे मी गॅसची फ्लेम चालू केली. आता सारणामध्ये जर तुम्हाला ड्रायफ्रुट्स घालायचे असतील तर तुम्ही अगदी बारीक असे चिरून घालू शकता. इथे मी खसखस घालणार आहे, तर इथे एक मोठा चमचा भरून मी इथे खसखस घेतली. आता लगेचच आपण चमचाभर तूपसुद्धा घालूयात आणि फक्त 1 ते 2 मिनिटांसाठी हे सारण आपल्याला मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. आता सारण मी फक्त 1-2 मिनिटांसाठी ना चांगलं परतून घेतलं. हलकंसं हे कोरडं झालेलं आहे. खोबरं हलकंसं कोरडं वाटायला लागलं की लगेचच यामध्ये गूळ घालायचा आहे. गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला फक्त खोबऱ्यामध्ये हा गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही तर पाहिलंच की गूळ मी चिरून घेतलेला आहे, अजिबात हा किसून घेतलेला नाही आहे. याच्यामध्ये छोटे मोठे असे तुकडेसुद्धा होते, यामुळे गूळ विरघळायला थोडासा वेळ लागू शकतो. यासाठी काय करायचं, एकदा हा चांगला मिक्स करून घ्यायचा आणि यानंतर फक्त 2 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवायचं आहे. लक्षात घ्या, यावेळेस गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. 2 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती वाफून घेतल्यानंतर आता यावरचं झाकण काढून पाहूयात.
आणि इथे तुम्ही बघू शकता गूळ लगेचच विरघळायला सुरुवात झालेली आहे. आता यानंतर 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला मीडियम फ्लेमवरती हे सारण चांगलं परतून घ्यायचं आहे. अगदी गूळ कोरडा होईपर्यंत, हे सारण कोरडं होईपर्यंत मी हे परतून घेतलं. आता हे सारण तसंच कढईमध्ये न ठेवता आपल्याला वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही जर असंच कढईमध्ये ठेवलं तर कढई गरम असते आणि यामुळेच हे सारण जास्त कडक होऊ शकतं. आता इथे मी तांदूळ घेतलेले आहेत, तर घरातली एखादी कुठलीही रेग्युलर वाटी तुम्ही घेऊ शकता. तांदूळ घेताना थोडेसे सुवासित असणारे तांदूळ घ्यायचं, जसं की बासमती, इंद्रायणी, आंबेमोहर या तांदळांना वास छान असतो. इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपल्याला कमीत कमी एक 5 तासांसाठी तरी भिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हा तांदूळ मी 5 तासांसाठी भिजवून घेतलेला आहे. हा तांदूळ भिजत घालत असताना फक्त एकदाच हा तांदूळ धुवून घ्यायचा आहे. जे काही याच्यावरती कीटकनाशकं फवारलेली असतात किंवा जे काही पेस्टिसाईड असतील फक्त एवढीच काढून घ्यायची आहेत. यामधलं स्टार्चचं प्रमाण आपल्याला कमी करायचं नाही आहे. यासाठीच आपल्याला हे तांदूळ फक्त सुरुवातीला एकदाच धुवून घ्यायचं आहे. यानंतर भरपूर पाणी यामध्ये घालायचं आहे आणि हे तांदूळ कमीत कमी एक 5 तासांसाठी किंवा रात्रभर तुम्ही भिजवून घेऊ शकता. हे तांदूळ मी हातावरती चुरून घेतले तर मस्त पिठी याची तयार होतीये. आता या तांदळामधलं पाणी संपूर्णपणे आपण काढून घेऊयात. मोदकासाठी पिठी बनवणं आणि यानंतर उकड काढणं ही बरीच मोठी प्रोसेस आहे. यामुळेच आज मी तुमच्यासोबत अगदी शॉर्टकट एक पद्धत शेअर करणार आहे. यामुळे तुमचा बराचसा वेळ वाचेल. आता हे तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हे चांगले आपल्याला बारीक दळून घ्यायचे आहेत. पण तांदूळ दळून घेत असतानाच यामध्ये एक मोठा चमचा भरून साखरसुद्धा घालायची आणि याचबरोबर पाव चमचा भरून आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. मिठामुळे पारीला छान टेस्ट येते, साखरेमुळे तर टेस्ट येतेच, पण याचबरोबर छान चकाकीसुद्धा येते. आता हे सगळं साहित्य पाणी न घालता आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. सुरुवातीला आपल्याला हे पाणी न घालताच असं दळून घ्यायचं आहे आणि आता यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून चांगलं बारीक दळून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलं होतं त्याच वाटीने मी इथं एक वाटी भरून पाणी घेतलेलं आहे. यातलं निम्मं पाणी मी यामध्ये घातलं. आता चांगली बारीक पेस्ट तयार करून घेऊ. तांदूळ आपलं चांगलं भिजलं होतं, यामुळे लगेचच स्मूथ अशी पेस्ट तयार होते. आता ही तयार केलेली पेस्ट आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्याला बरीचशी तांदळाची पेस्ट अजूनही शिल्लक आहे. आता शिल्लक राहिलेलं जे पाणी होतं हे आपण पाणी यामध्ये घालूयात आणि तांदळाची पेस्ट संपूर्णपणे काढून घेऊयात. आता हे पाणी लगेचच या कुकरमध्ये घालायचं आहे आणि यानंतर हे मिश्रण जे आहे ते एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी फ्लोईंग आणि पातळ असं हे मिश्रण आहे. आता यावेळेस जरी तुमचं तांदळाच्या तुलनेमध्ये पाणी थोडंफार कमी झालं तरी चालू शकतं, नंतर जाऊन आपल्याला ते ॲडजस्ट करता येतं. आता हे कुकरचं भांडं लगेचच आपल्याला या कुकरमध्ये ठेवायचं आहे आणि कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर इथे कुकरच्या 3 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहे आणि यामधली वाफसुद्धा पूर्णपणे जिरलेली आहे. आता यावरचं झाकण काढून पाहूयात.
आणि इथे तुम्ही बघू शकता कमी मेहनतीमध्ये आपली उकड काढून सुद्धा झाली. आता ही गरम गरम उकड आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे किंवा परातीमध्ये तुम्ही काढून घेऊ शकता की जेणेकरून मळण्यासाठी अगदी सोपं जाईल. आपली उकड इथं चांगली गरम आहे तोवरच आपल्याला ते मळून घ्यायचे. सुरुवातीला आपल्याला हाताने ती मळता येणार नाही, यासाठी ग्लासला मी इथं तूप लावून घेतलेलं आहे आणि ग्लासनेच आपण ही चांगली मॅश करून घेऊयात. हाताला सोसवेल इतपत ही उकड थंड झाली की थोडंसं पाणी थोडंसं तूप लावून ही चांगली मळून घ्यायची आहे. उकड आपल्याला कमीत कमी एक 10 मिनिटांसाठी तरी चांगली मळून घ्यायची आहे. हाताला पाणी लावत हाताला तूप लावत ही चांगली मळली गेली की यामधल्या गुठळ्यासुद्धा मोडल्या जातात. ही उकड जर आपली चांगली जमली की मग मोदकसुद्धा अगदी सुंदर आणि सुबक तयार होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने हे पीठ चांगलं मळून घेतलं की यामधल्या ज्या गुठळ्या आहेत त्या संपूर्णपणे निघून जातात आणि अगदी लोण्यासारखी ही उकड तयार होते. 10 मिनिटांसाठी हे पीठ मी चांगलं मळून घेतलेलं आहे. आता यावरून थोडंसं तूप लावून घेऊयात, म्हणजे ही अजिबात कोरडी पडणार नाही. आता ही उकड परफेक्ट झाली आहे की नाही हे ओळखण्यासाठी आपल्याला यामधला एक गोळा घ्यायचा आहे. हातावरती तो थोडासा चोळून बघायचा आणि थोडीशी पारी आपल्याला तयार करून बघायची. कुठे जर क्रॅक जात असतील तर थोडंसं पुन्हा तुम्हाला हे गरम पाण्यामध्ये मळून घ्यावं लागेल, पण इथं अजिबातच क्रॅक जात नाहीयेत, यामुळे आपली इथं उकड अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. आता या पिठाचे समांतर असे गोळे तयार करून ठेवले की यानंतर मोदकसुद्धा अगदी एकसारखे तयार होतात. नुसतंच चाळणीला तूप किंवा तेल लावून हे मोदक वाफून घेण्यापेक्षा अशा पद्धतीने जर कापड अंथरून जर तुम्ही हे वाफून घेतलं ना तर अजिबात हे खाली चाळणीला चिकटत नाहीत आणि यामुळे हे मोदक अजिबात फुटत नाहीत. जरी तुम्ही यामधून गरमागरम काढून घेतले ना तरीसुद्धा हे अजिबात फुटले जात नाही. फक्त हे कापड सुती असायला हवं आणि याचबरोबर हे थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे. आपली सगळी तयारी झालेली आहे. आता मोदक वळायला घेऊयात. यासाठी एक उंडा घेतलेला आहे आणि बाकीचे उंडे आपल्याला तसेच झाकून ठेवायचे आहेत, अजिबात हे उघडे ठेवायचे नाही. प्रत्येक वेळेस मोदक करत असताना थोडंसं पाण्याचा हात आणि तुपाचा हात घ्यायचा आहे आणि हा जो उंडा आहे तो हातावरती चांगला चोळून घ्यायचा किंवा मळून घ्यायचा आहे. इथे सारणसुद्धा चांगलं थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात यामधून गूळ बाहेर पडत नाहीये. मस्त कोरडं असं सारण तयार झालेलं आहे. हा उंडा चांगला हातावरती मी चोळून घेतलेला आहे. आता थोडासा पाण्याचा हात आणि याचबरोबर तुपाचा हातसुद्धा घ्यायचा आहे आणि मस्त पातळ अशी ही पारी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त पातळ अशी पारी मी इथं तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण सारण घालूयात. सारण घातलं की लगेचच आपण मोदकाला कळ्यासुद्धा पाडून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी शेवटपर्यंत अशी ही कळी पाडून घ्यायची आहे, म्हणजे सुंदर आणि सुबक असा मोदक तयार होतो. कळ्यासुद्धा दिसायला अगदी सुरेख दिसतात. जर हे हाताला थोडंसं चिकटत असेल तर थोडासा पाण्याचा किंवा तुपाचा हात तुम्ही इथे वापरू शकता, किंवा जर तुमच्याकडे तांदळाची पिठी असेल तरीसुद्धा अगदी पटकन असे मोदक वळले जातात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी शेजारी शेजारी मी या चुन्या पाडून घेत आहे. आता मोदकाच्या कळ्या पाडून झाल्या की अलगद हा मोदक आपल्याला बंद करून घ्यायचा आहे.
आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त सुंदर सुबक असा हा मोदक तयार झालेला आहे. याच्या कळ्यासुद्धा बघा किती सुरेख दिसतात. आता असे कळ्यांचे मोदक करणं तुम्हाला जर अवघड वाटत असेल किंवा वेळ खाऊ वाटत असेल, तुमच्याकडे भरपूर टाईम नसेल, तर यावेळेस अशा पद्धतीचा साचा असतो, हा साचा घ्यायचा आहे आणि यामध्ये अगदी झटपट असे मोदक तयार होतात. तयार केलेली जी उकड आहे यातला एक गोळा यामध्ये घालायचा आहे, तो व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे, सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित असा दाबला जाईल अशा पद्धतीने हा मस्त प्रेस करून घ्यायचा आहे. खूप जास्तसुद्धा एका वेळेस यामध्ये उकड घालू नका, नाहीतर खूप जास्त उकड होईल आणि सारण याच्यामध्ये थोडंसंच बसलं जाईल. तर हे पहा, थोडंसं पाण्याचा हात लावला की अगदी व्यवस्थित पटकन अशी यामधली उकड ही पसरली जाते. एक्स्ट्राची जी उकड आहे, एक्स्ट्राची जी पिठी आहे ते मी काढून घेतली. आता यामध्ये अशा पद्धतीने होल तयार करून घेतलं की यामध्ये आपल्याला सारण घालायचं आहे. सारण हलकंसं आतमध्ये दाबून घ्यायचं आहे आणि यानंतर पिठीने हा मोदक चांगला व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने प्रेस करून घेतलं तर अजिबात कुठेही हा मोदक फुटला जात नाही. आता हा मोदक तुम्हाला ओपन करून सुद्धा दाखवते. तर हे बघा, अगदी मस्त एकसारखे असे मोदक होतात, दिसायला सुद्धा हे सुरेख दिसतात आणि याचबरोबर जर तुमच्याकडे वेळ नसेल तर अगदी झटपट तुम्ही या पद्धतीने मोदक तयार करू शकता. मोदक बनवण्याचे, आकार देण्याचे दोन पद्धती मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. यामुळे तुम्हाला जी कुठली पद्धत सोपी वाटते, योग्य वाटते ते तुम्ही नक्कीच करू शकता. आता उरलेले जे मोदक आहेत ते मी इथे तयार करून घेते. मोदक उकडण्यासाठी तर कढईमध्ये मी गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी नेहमी खळखळ उकळलेलं असावं आणि यानंतरच आपल्याला यामध्ये मोदक ठेवायचे आहेत आणि एक 10 ते 15 मिनिटांसाठी हे मोदक चांगले वाफवून घ्यायचे आहेत. तर एक 15 मिनिटांसाठी हे मोदक मी वाफवून घेतलेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त पांढरे शुभ्र असे मोदक आपले तयार झालेत. तर हे बघा, असं सुती कापड जर खाली अंथरलं तर अगदी गरमागरम तुम्ही यामधून काढून घेतले तरीसुद्धा हे मोदक अजिबात खाली चिकटत नाहीत. तर अजिबात तांदळाची पिठी न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे तांदळाचे उकडीचे मोदक कसे बनवायचे हे मी आज तुमच्यासोबत शेअर केलं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर subscribe करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.